माझं नाव कन्हैया खंदारे. अं, मी इथं हॉस्टेलला राहायला होतो. माझ्या हॉस्टेलचं नाव यश बॉय हॉस्टेल. आता आपल्याला सांगित सर म्हणले होते की आपल्या क्लासबद्दल काही जण असं बोलते की काय हे सिलेबस कंप्लीट करत नाही, पण आपल्या क्लासचा सिलेबस सिलेबस पहिल्यांदा संपला होता ऑक्टोबरमध्ये. आपली अशी एकच क्लास होती की ज्याचा सिलेबस दिवाळीच्या पहिले संपला होता. पण आणखीन म्हणतात की आपल्या क्लासचे एक्झाम सगळे सोपे असतात म्हणून, पण हे नसून सगळ्यात अवघड एक्झाम आपल्या क्लासचे होतात. असं असं वाटत असेल ना तर टेस्ट सिरीज मध्ये सहाशे पन्नास प्लस घेऊन दाखवा तुम्ही फक्त. आणि आपल्या क्लासमध्ये आता जेम्स बॅच आहे त्यांच्याकडे अभ्यास क- हे घेतला जातो, पण बाकीच्या बॅच आहेत ना त्यांच्याकडे पण एकदम चांगले लक्ष दिलं जातं. अशी एकच क्लास आहे की ज्या ठिकाणी प्रत्येक मुलाकडे लक्ष दिलं जातं, बाकी कोणत्याच क्लासमध्ये असं होत नाही.
नेमकं तू या वर्षीच्या पेपर पेपर बद्दल सांग मुलांना, कारण मी बघा ज्यावेळेस आम्ही ज्यावेळेस असं आम्ही खाली डिस्कशन करायचो त्यावेळेस असं कुठले पेज काढले की दनादन त्याला तोंडपाठ असायचं. आम्ही जेव्हा डिस्कशन करत असताना बा कुठले पेज काढले तोंडपाठच जसं अभ्यास करत असताना. नेमकं तर या यावर्षी पेपरची तुझी अवस्था कशी होती?
अवस्था आता तुम्हाला माहित असेल आमचं काय झालं तर बायो लेंदी होतं, केमिस्ट्री अवघड होतं पण लेंदी आलं, आणि फिजिक्स तुम्हाला माहिती काय हाल होता आमचा. पहिले एक दोनच क्वेश्चन बघून वाटलं आता काही होऊ शकत नाही आमचं, वापस याच ठिकाणी यावं लागेल अभ्यासाला. पण लक चांगली होती आमची, पुन्हा पुढचे काही क्वेश्चन सोपे आले. पण एक असतंय, आपण एक्झामला चाललो, दोन वर्ष आपण जे मेहनत केली आहे ते आपल्याला फक्त तीन तासामध्ये दाखवायचे आहे, तेच महत्वाचं आहे खूप. अं, आपल्याला नर्वसनेस येणं, वाटणं, भीती वाटायचा, आपल्या आई वडिलांना आठवायचं, शिक्षकांना आठवायचं, बस झालं.
वा, व्हेरी गुड. तर या तुझे ते मित्र शाहू
काही मुलं होते की ज्यांना नव्याण्णव किंवा आउट ऑफ हे होते दहावीमध्ये, जे हा हो दोघं जण होते, हो ते मग शाहूला गेलते, तर एकाला पाचशे दहा आले तर आणि एकाला पाचशे पाच आहे तर, जे माझे बॅचमेट होते आणि जे मला माहिती आहे, त्यापैकी सहाशे प्लस एक पण नाही.
बघा, त्याच्या स्कूलचे जे टॉपर होते ते हंड्रेड पर्सेंटाईल म्हणजे आणि कन्हैया नक्कीच बाजी मारली. सहाशे बत्तीस मार्क्स आहेत, त्याच्या मागं त्याची खूप मेहनत. कन्हैया, तुला असं असं आपले जाधव साहेब म्हणत होते की बा यावर्षी विद्यार्थी टिकले फक्त आरसीसी मुळे, तुझं काय म्हणणं आहे?
राहू द्या मग. मॉक टेस्टचे क्वेश्चन पेपर बघितले का आपल्या क्लासचे? तुम्ही एक जाऊन बघा, शेवटचे जे सहा एक्झाम झाल्या त्या बायोला त्यातले मोस्ट ऑफ the question आले एक्झाम मध्ये नीटच्या. आणि असे काही क्वेश्चन की जे कधी मुलांनी बघितले नाहीत बाकीच्या क्लासच्या. आता युनिट इंट्रोडक्शनचे क्वेश्चन किंवा सायंटिस्ट वाले क्वेश्चन फक्त आपली क्लास टाकते, बाकी कोणत्याच क्लासमध्ये क्वेश्चन येत नाही.
आणि हे पहिल्यांदा ह्या क्वेश्चन पडले होते, ह्याच्या अगोदर असले क्वेश्चन कधीच आले नव्हते. आणि आपल्या क्लासनं अंदाज लावून ते क्वेश्चन टाकले होते, म्हणले होते की हे क्वेश्चन नक्की येते, नाही ते आलेच एक्झाम मध्ये भेटले. आता केमिस्ट्री मध्ये झालं, जे सरांनी शिकवले त्यामुळेच आम्हाला भेटलं. आता बाकीचे काही टीचर झालं, बाकीच्या क्लासचे बघा जे एक्झाम मध्ये टाकते सोपं येतं, त्यांना एक्झाम मध्ये सहाशे पडले, इकडे त्यांना पाचशे पण नाही आले. आता मला इकडच्या क्लासमध्ये सहाशे प्लस मॉक टेस्ट मध्ये खूप खूप कमी वेळेस गेलतो, रेग्युलर मध्ये चालू होतं, पण मॉक टेस्ट मध्ये मी सहाशे प्लस फक्त दोन या तीन वेळेस गेलतो, इकडे मला सहाशे बत्तीस आले. अशा बाकीच्या क्लासचे बघितले तर सहाशे वाले पाचशे नाहीत,
म्हणजे कन्हैया, ज्या लेवलचं आरसीसी ने बायोलॉजी काढलं त्याच लेवलचे प्रश्न पडले.
त्यापेक्षा सोपे होते, खूप सोपे होते एक्झाम मध्ये नीटच्या. मला बायोलॉजीमध्ये तीनशे पन्नास आहेत, बॉटनीमध्ये आउट ऑफ आहेत, बॉटनीमध्ये वन एटी आणि झुलॉजीमध्ये वन सेव्हन्टी.
तर बायोलॉजीला तीनशे पन्नास मार्क आहेत, बॉटनीमध्ये आउट ऑफ आहेत आणि झू मध्ये दहा मार्क कमी झाले. आणि केमिस्ट्री
केमिस्ट्रीमध्ये माझे दोन चुकले आणि एक सोडला, वन सिक्स सिक्स. आणि आणि फिजिक्समध्ये वन वन सिक्स.
फिजिक्समध्ये सुद्धा वन वन सिक्स मार्क्स आहेत. अरे मी काय सांगतोय आता, हे ह्याचा जो रँक आहे ना, ह्याचा जेवढे मार्क यावर्षी त्यांना नक्की अबोव सेवन फिफ्टीन मार्क गेले असतात, सातशे पंधरा किंवा सातशे वीस राहिले असते, तर तसा पेपर पडला असता आतापर्यंत. खूप मेहनत केली, खूप मेहनत केली, त्या मेहनतीचं फळ आहे. मला वाटतं पुढल्या वर्षी तुम्ही असंच मुंबई आहे का ना, पुढल्या वर्षी असंच सगळ्यांनी मेहनत करावी ही अपेक्षा आहे. आणि नक्कीच आरसीसी वर शंभर विश्वास ठेवा. येस की नो? बाहेर जे रोडवर एजंट थांबतात त्यांचं ऐकायचं. मी सगळ्या पालकांनाही आवाहन करतो की जे जे लातूरमध्ये येतील, आधी माझा क्लास पण लावू नका, आधी डेमो लेक्चर करा पाच सहा दिवस, आवडलं तर या. यस शिकवतात आमची पूर्ण physics team, chemistry team, bio, mathematics, आम्ही काय मग बघा, नंतर ऍडमिशन घ्या. मी सगळ्यांना सांगू इच्छितोय. ठीक आहे, आपण ते सत्कार करून घेऊया.
नाद करते ओरिजिनल दाखवावं लागते असं.
आर सी सी टीमला धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि मी सतत सेकंड रिपीट माझ्या मुलाचं होतं. सर गेल्या वर्षी सांगितले मला पाचशे पन्नास होते पहिल्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षी सातशे चौतीस आणि हां म्हणजे दोन दोन हजार चोवीसमध्ये नंबर गव्हर्नमेंटला लागला असून सुद्धा आम्ही सोडून दिला, म्हणजे कारण काय नवीन कॉलेजला फॅसिलिटी नसते असंही मुला मुलाला पण वाटत होतं आणि मला पण वाटत होतं.
पहिल्या पहिल्या वेळेस किती मार्क होते मागच्या वर्षी? नंबर लागला होता.
आणि मला कॉन्फिडन्स होता की मुलावर की मुलगा आपला शंभर टक्के पुढच्या वेळेस दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये मुंबई आपण गाठू शकतो. म्हणून मी सर सर सुद्धा म्हणले मला की नाही तर गव्हर्नमेंटला जर भेटत असेल तर भेटू दे. मी म्हटलं सर सर सरांनी एवढं पण सांगितले मला की अ, घेऊन टाका उगा. एक वर्ष डॉक्टर जर अ, होऊन जर लवकर आला तर पन्नास कमीत कमी पंचवीस पन्नास लाख रुपये कमी होते. सर, मी म्हणलं पैशाच्या मागे लागणारा माणूस नाही, मला क्वालिटी पाहिजे डॉक्टर पाहिजे, हे माझं ध्येय आहे, म्हणून मी रिपीट करणार सर म्हणून सांगितलं.
तुम्ही दररोज तुम्ही दररोज मुलाला कसं आणून सोडायचं?
आणि माझं रोज दहा सव्वा दहाला डबा आणून द्यायचे इथं मुलांना दहा सव्वा दहा वाजता, परत अ, दीड वाजता एक चक्कर मारायची आपली गाडी घेऊन, आणि अ, सतत मी अ, एकदम पॉझिटिव्ह त्यांना सांगत राहायचं सारखं.
पण तुम्ही पोलीस असून कसं तुम्हाला वेळ मिळायचा?
मी आर्थिक गुन्हे शाखेला असल्यामुळं तिथं साईड क्लास असल्यामुळं तिथं अं, बऱ्या बऱ्यापैकी प्रमाणात वेळ भेटायचा मला, त्याच्यामुळे मी येत राहायचं. असं म्हणजे लक्ष दिल्यामुळं सारखं गायडन्स करत असल्यामुळं.
किती किती वर्ष आलं तुम्ही, किती दिवस आणून सोडला त्याला?
अं, सर अकरावीपासून
बापरे, बघा बघा, म्हणजे तीन वर्ष नाही चार वर्ष हा पालक दररोज स्वतःच्या जीवनातला मला सांगा एवढा वेळ काढायचा, लेकरा आणून सोडायचं.
अकरावीपासून.
हे साधं तुम्हाला याचं आता महत्व कळणार नाही, जेव्हा तुम्ही बाप होचाल तेव्हा तुम्हाला कळेल म्हणजे काय आई वडील पोटतिडकीने शिकवत असतात, किती पोटतिडकीने आपल्याला बोलत असतात, हे आता आपल्याला कळत नाही बेटा. मला ही साधी गोष्ट आहे खरंच साहेब, म्हणजे तुम्हाला करावं तेवढं तुमचं कौतुक कमी आहे. दररोज दररोज आणणं, लेकराच्या प्रत्येक बारकाईने लक्ष देणं, साधा पोलीस माणूस, नॉन करप्ट पोलीस माणूस, काही कुणाकडे रुपया घेणार ना माणूस, एकदम पॉझिटिव्ह माणूस.